कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील शामराव सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत, शेकडो ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये अडकले, पतसंस्थेत ठेवीदारांचा गोंधळ. जिल्ह्यातील अवैध दारू, जुगार, मटका आदींवर कारवाईसाठी नागरिक आक्रमक, हातपाटी वाळू व्यावसायिकांना न्याय द्या, अब्दुल हुसेन नाडकर यांची शासनाकडे मागणी. आणि मासेमारी करायला गेलेल्या 62 वर्षीय वृद्धाचा बुडून मृत्यू, लांजातील मुचकुंदी नदी खाडीपात्रामध्ये आढळला मृतदेह. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधील भरणे नाका या ठिकाणी असलेली शामराव सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत निघाली असून या पतसंस्थेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. शेकडो ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी पतसंस्थेत पैसे नाहीत असे सांगितले जात आहे. आज खेड तालुक्यातील शेकडो ठेवीधारकांनी तसेच अल्पबचत खातेधारकांनी पतसंस्थेत जाऊन आपला संताप व्यक्त केलाय. शाखाधिकारी आणि संचालकांना अक्षरशः धारेवर धरून त्यांना घेराव घातलाय. घटनास्थळी सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक हे देखील दाखल झाले होते. या पतसंस्थेत शाखाधिकारी यांनीच बनावट चलने तसेच पावती पुस्तके तयार करणाऱ्या विरोधात तक्रार देण्यासाठी शेकडो ठेवीदार आणि त्या संस्थेचे अध्यक्ष हे पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या पतसंस्थेचा हा पहिलाच मोठा घोटाळा समोर आला आहे. खेड पोलीस ठाण्यात संबंधित शाखा अधिकारी व या प्रकरणात समाविष्ट असणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पतसंस्थेतील ठेवीदारांनी अक्षरशः संताप व्यक्त करून संपूर्ण परिसर तणावग्रस्त केलाय. या पतसंस्थेतील ठेवीदारच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांनी ठेवी आणल्या आहेत ते देखील आक्रमक झालेले पाहायला मिळाले. हा सर्व प्रकार नेमका काय आहे ते देखील आपण तेथील कर्मचाऱ्याकडून जाणून घेऊयात.
ते सगळं बरोबर आहे आणि मी पण त्यांच्यातलीच एक आता झालेली आहे खरं म्हणजे, कारण माझंसुद्धा माझं कुटुंब आणि मी 18 सप्टेंबर 2023 पासून खूप काही भोगलेलं आहे.
तुम्ही शाखाधिकारी म्हणून बोला मॅडम.
शाखाधिकारी म्हणून बोला.
तर सगळ्यांचे पैसे कसे मिळावेत ह्यासाठी प्रयत्न चालू आहे.
तुम्ही स्वतः सुद्धा काही लाख रुपये घेत अनधिकृतरित्या काढले.
हो, मी खेड सहाय्यक निबंधक आणि रत्नागिरी सहाय्यक निबंधक यांना सगळं कबूल केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा जो निर्णय सांगितलेला आहे त्याप्रमाणे संचालकांनी फॉलो केलेला नाही आहे.
काय कबूल केलेलं आहे त्यांच्याच सांगा.
काय कबूल केलं स्पष्ट सांगा.
सरसकट सगळ्यांचे पेमेंट करायचे आहेत असं निबंधकांनी सांगितलेलं आहे.
ते सांगितलं, तुम्ही काय काय केलं ते सांगा.
तुम्ही कशा प्रकारे पुस्तकं छापली किंवा काय?
तुमच्या निदर्शनास या गैरव्यवहार जो आलाय तो तुम्ही स्पष्ट.
हां.
संचालकांनीच आरोप केला की तुम्ही खोटी रजिस्टर.
नाही नाही, मी त्यांनी आरोप केला तो बरोबर आहे, पण मला काही नाईलाज झाल्यामुळे, मला घरगुती प्रॉब्लेम आल्यामुळे मला ते करावं लागलं. 2 मुलं आहेत माझी आणि मी आई आहे, माझ्यावर जबाबदारी आहे आणि कमवता कोणीच नाही आहे, त्यामुळे मला असं पाऊल उचलावं लागलं, चुकीचं पाऊल उचलावं लागलं.
मॅडम, तुम्ही जवळपास 40 लाख रुपये या पतसंस्थेत तुमच्या पर्सनल कामासाठी वापरलेत. त्यात तुम्ही एक नाव घेतलं की या व्यक्तीचं मी
दिसंगी.
या व्यक्तीला तुम्ही 28 लाख ह्या पतसंस्थेत डायरेक्ट दिलेत.
हां, दर महिना एकदम दिले नाही, एक दर महिना 1-1 लाख असे देत होते मी.
आणि दुसरा विषय म्हणजे 28 महिन्यात 28 लाख दिलेत. मग हे 28 महिन्यात 28 लाख देताना बाकीच्या संचालक मंडळाला तुम्ही कोणाकोणाला कानावर घातलं होतं?
नाही, मी त्यांनी अचानक मला कामावरून काढल्यामुळे मला नंतर काय सांगण्याची संधीच मिळाली नाही आणि तरी पण नंतर मी सांगत होते त्यांना, पण त्यांनी खूप इश्यू केला त्या गोष्टीचा आणि त्यामुळे पुढे.
आणि दुसरे 12 लाख तुम्ही फायनान्स 1 कोटी रुपये तुम्ही लोकांचे अध्यक्षांच्या नावावर ठेवलेत आणि त्यांची 1 कोटी ह्या पतसंस्थेत ठेव दाखवून त्यांना तुम्ही 80 लाख रुपये पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज देखील दिलं.
हो, खरं आहे. होय, होय. हो.
बरोबर आहे ना हे?
आणि मी माझे पैसे मी संचालकांना वारंवार सांगितले, कळकळीने सांगितलेलं आहे की मी मुलांचं शिक्षण झालं 5 वर्षानंतर माझ्या प्राप्तीनुसार मी भरायला सुरुवात करेन. पण त्यांनी म्हणजे ते पेमेंटच थांबवलं, पूर्ण व्यवहार थांबवला, बिझनेस थांबवला पूर्ण.
अरे पण
या संपूर्ण प्रकारावरती ठेवीदार चांगलेच आक्रमक झाले आहेत. संतप्त प्रतिक्रिया देखील ठेवीदारांकडून येत आहेत.
माझा मुलगा ज्ञानदीप शाळेत शिकायला होता. 12वी नंतर जेई ॲडव्हान्सला तो क्रॅक केले त्याने, त्याला IIT मिळालं. IIT ॲडमिशनसाठी आम्ही इथं 26 तारखेला आलो तर आम्हाला गोळकरांनी सांगितलं 4 तारखेला तुम्हाला पैसे मिळतील. 4 तारखेला आम्ही आल्यानंतर इथं गोंधळ चालू होता. 5 तारखेला आल्यानंतर आम्ही विचारलं, ह्या लोकांच्याकडे अक्षरशः भीक मागितली. हे सर सुद्धा होते, सगळ्यांच्या पाया पडले मी इथं की मला पैसे माझे स्वतः ठेवलेले.
तुमचे ठेवलेले पैसे.
आज मी त्याचे 17,500 रुपये हप्ता भरते. व्याज कर्ज काढून मी इथं पैसे ठेवले, मला पाहिजेत म्हणून. ह्या मॅडमना ठेवताना पण मी सांगितलं होतं की नाही माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मला पाहिजेत. गोवळकर होते तेव्हा, अभिजित नलावडे म्हणून ते पण होते इथं. सगळ्यांसमोर मी पैसे ठेवले तिथेच खुर्चीवरती आणि मला त्यांनी त्या दिले नाहीत. सगळ्यांच्या पाया पडले मी, भीक मागितली. एअर ऑफिसच्या सरांनी फक्त CAT बेसवर ॲडमिशन होण्यासाठी मला फक्त मदत केली, ते पण मला बिनव्याजी दिले त्या लोकांनी. आणि ह्या मॅडमकडे विचारल्यानंतर ह्यांनी मला सांगितलं माझी किडनी काढा, विका आणि पैसे घ्या तुमचे म्हणून.
वेरळ गावातील रहिवासी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांनी देखील या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली असून जोपर्यंत सर्व ठेवीदारांचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत सर्व संचालकांच्या दारात ठेवीदारांसोबत आपण आंदोलन करणार असल्याचे देखील ते म्हणाले आहेत.
नेमका काय नेमका प्रकार झाला आहे?
ते कोणी बोलू नका इथून.
कुठली पतसंस्था आहे?
काल आम्ही सर्व या ठिकाणी जमलो होतो शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये. आमच्या इथल्या गावातल्या कैक मंडळींचे ठेवी ठेवलेल्या होत्या त्या वेरळमधल्या, आणि ते लोक योगायोगाने माझ्याकडे आली होती की बाबा आमच्या या ठेवी ठेवल्यानी पैसे मिळत नाही आहेत.
हां बोला. हां
त्याप्रमाणे आम्ही सर्व शामराव पतसंस्थेतले ठेवीदार आम्ही इथे आलो.
हां मॅडम.
त्याच वेळेला अन्य लोक देखील आले आणि त्यावेळेला प्रथमदर्शनी हे ऑफिस आम्हाला बंद दिसलं.
मोरे साहेब कुठे आहेत? मोरे कुठे आहेत?
आम्ही शेजारच्या टपरीत बसलो आणि त्या लोकांचा रेकॉर्ड घ्यायला गेलो तर साधारणपणे 1.5 ते 1 कोटी रुपये ठेव लोकांचे देणं अपेक्षित असलेले लोक आम्ही जमा झालो होतो.
मोरे साहेबांचं बोललं पाहिजे आपल्याला.
त्यानुसार आम्ही जेव्हा कारवाईला सामोर आम्ही संचालकांना आणि संबंधित त्यावेळच्या शाखाधिकारी यांना फोन केला आणि त्यांना विनंती केली की उद्या दुपारी 12 वाजता आपण सगळ्यांनी आपल्या कार्यालयात भेटूया.
मोरे मोरे साहेबांना इथे यायला सांगायचं आहे. 2 मिनटं न्यूजवाले आले जरा 2 मिनटं फक्त त्यांना संभाषण देतो, नंतर कॉल करतो.
त्याप्रमाणे आज दुपारी 12 वाजता आमचं भेटण्याचं कार्यालयात फिक्स झालं.
2 मिनटं फक्त दे.
त्याच वेळेला काही संचालक चौघजण काल आम्हाला तिथे भेटायला देखील आले आणि त्यांना देखील आम्ही आश्वासन दिलं की उद्या आपण सकारात्मक चर्चा करूया. आपल्या तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचे पैसे आहेत, ज्यांनी भांडी धुनी फेरीचा धंदा करून आपल्याकडे पिगमीच्या रूपात म्हणा ठेवीच्या रूपात ठेवले आहेत, असे जवळपास 4-4.5 कोटी रुपये आज आपल्याकडे जमा आहेत. आणि त्यात अध्यक्षांनी सांगितलं गेलं की आज आमचे 4.5 कोटी जरी देणं असेल तरी आमच्या बँकेच्या खात्यात 0 पैसा आहे. मग हे पैसे नक्की गेले कुठं? मग यासाठी सकारात्मक चर्चा करूया आणि लोकांना काय तो न्याय देऊया किंवा काहीतरी त्यांना मार्गदर्शन करूया. यासाठी आज आम्ही इथं जमा झालो. कालचं जमा चर्चा झाल्यानंतर बोललो, आज आम्हाला अपेक्षित होतं की सर्व संचालक मंडळ आज प्रत्येक संचालकाला, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्या संचालकांना आम्ही पर्सनल फोन केलेत आणि पत्रव्यवहार देखील केला. काल इथले जे काय आता गोवळकर कर्मचारी आहेत, शाखा अधिकारी असतील कोण, त्यांच्याजवळ आम्ही पत्र दिलं, त्याची पोच घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा प्रत्येकाला पर्सनली सांगा की उद्या इथं 12 वाजता आपण जमायचं आहे. म्हणजे फोन तर केलेच होते पण पत्रव्यवहार देखील केला. परंतु आज खरी परिस्थिती एवढे सगळे ग्रामस्थ इथले ठेवीदार आले असताना संचालक मंडळापैकी फक्त एकटे ते सकपाळ इथं उपस्थित आहेत आणि ह्या माजी ज्या शाखा अधिकारी होत्या त्या उपस्थित आहेत. बाकीचं संचालक मंडळ त्या सकपाळांजवळ पत्रव्यवहार करून सगळेजण सह्या करून पत्रव्यवहार पाठवत आहेत. बाहेर बसून सह्या करायला या संचालक मंडळाला जर वेळ असेल तर एवढ्या ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी समोर येऊन चर्चा करण्यात त्यांना काय प्रश्न आहे, म्हणजे काय अडचण आहे? खरं पाहता या संचालक ज्या शाखा अधिकारी मॅडम आहेत त्यांना देखील आता आम्ही प्रश्न विचारला असता त्यांनी देखील कबूल करतायत की मी स्वतः 40 लाखाचा मी स्वतः वापरले त्यातले आणि जवळपास 1 कोटी 80 लाख रुपये अध्यक्षांना दिलेत, हे त्या देखील कबूल करतायत.
नाही, ह्याच्या अगोदर 75 लाखाचा सांगितलेला आम्हाला.
म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की आज 1 कोटी रुपये इतरांचे पैसे शाखा त्यांनी अध्यक्षांच्या नावावर ठेवले आणि त्याच्या अगेन्स्ट अध्यक्षांना 80 लाख कर्ज दिलं.
बरोबर.
मला तर पहिला प्रश्न या संचालक मंडळाला असा आहे की पतसंस्थेच्या संचालकांना त्याच पतसंस्थेचं कर्ज घेताना काही घेताना निर्बंध असतात. हे सगळे निर्बंध मला वाटतं यांनी पायधुळी रवले. ह्यांनी सगळ्या ह्या जनतेला वेडं ठरवून लोकांना सर्व गृहीत धरलं आणि ह्यांनी स्वतःच्या मनाला येईल असं ह्यांनी या पतसंस्थेचा व्यवहार करून ह्या सर्वसामान्य लोकांना ह्यांनी अक्षरशः देशोधडीला लावतात. तसं लोकांच्या आज जर प्रतिक्रिया घेतल्या तर काही लोकांचे घरातली माणसं, आमच्या या वेरळच्या माता आहेत, त्यांची सून पडले, तिचं पायाचं ऑपरेशन आहे, तिला 2 लाख खर्च आहे, ती पैसे नाहीत म्हणून तिचा ट्रीटमेंट चालू आहे. आमचे संतोष चव्हाण यांच्या मुलग्याने IIT crack केली. खरं तर 95% त्याला IIT म्हणजे त्याला पडले आणि ते फक्त पैशाअभावी त्याचा ॲडमिशन कॅन्सल आहे. अशा काही दुःखद घटना ह्या पतसंस्थेमुळे घडल्या आहेत. मला तर असं वाटतं की ह्या सगळं संचालकांना ह्याची सर्वांची लाज वाटली पाहिजे आणि खरोखर ज्यांना जे मनाची यांच्या मनात जर जरा जरी लाज असेल तरी हे सगळे एकत्र येतील. खरं तर ऑगस्टपासून हा प्रकार चालू झाला आहे आणि तिथपासून आतापर्यंत हे सगळे एकामेकावर ढकलत आहेत.
पण ह्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ह्या सर्व लोकांच्या पैसे कसे देता येतील याचा कधीही विचार केला नाही. ह्यांना ह्या सर्व घटनेला हे सर्व संचालक जबाबदार आहेत. हे कुठं ना कुठं तरी खारीचा वाटा ह्यांनी सगळ्यांनी उचललेला आहे यात आणि म्हणूनच हे लोक ह्याच्यापासून लांब पळतायत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांनी लवकरात लवकर या सर्वांचं पैसे देण्याची आपली प्रवृत्ती आई काळकाई यांना.
sindhudurg जिल्ह्यातल्या ठाकरे शिवसेनेतून जोरदार आउटगोईंग सुरू आहे. ठाकरे शिवसेनेतून अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदे शिवसेना आणि भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. दरम्यान ठाकरे शिवसेनेला आज मोठा दणका बसला असून जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. कुडाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे.
खऱ्या अर्थाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्व परिस्थिती पाहत आहेत आणि आताच्या ज्या घडामोडी ज्या कोकणामध्ये चाललेल्या आहेत त्या घडामोडीमुळे मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी राजीनामा देत आहे. मला या जिल्हाप्रमुख काम करताना सगळ्या शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. पण शेवटी कार्यकर्त्याचं जे शेवटी शिवसैनिकांचे जे म्हणणं असतं की आपल्या गावातील विकास कामं, मग रस्ता, लाईट, वीज, पाणी, मूलभूत गरजा, सर्वसामान्यांची ती असणारी लहानसहान कामं किंवा जे आपलं मेडिकलच्या बाबतीत असलेली कामं ही व्हायला पाहिजे. त्यासाठी सुद्धा शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करत होतो. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मिळालं. पण आज आपण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे आज आपल्याला माहिती आहे की इनकमिंग दोन्ही पक्षामध्ये चालू आहे. महायुती या जिल्ह्यामध्ये आहेत, शिंदे गटाचे 2 आमदार या मतदारसंघामध्ये आहेत आणि सगळीकडे काही उबाठाचे लोक भाजपमध्ये जात आहेत, काही उबाठाचे लोक शिंदे गटात जात आहेत. कारण शेवटी प्रत्येकाचं म्हणणं आहे की आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून राजीनामा देत आहे.
कोकणातील आकर्षणाचे आणि कोकणवासियांच्या श्रद्धेचे स्थान म्हणजेच आंगणेवाडीची आई भराडी देवीची यात्रा. दरवर्षीप्रमाणे यंदाही 22 फेब्रुवारी 2025 रोजी हा यात्रोत्सव पार पडणार आहे. sindhudurg जिल्ह्यात मालवण तालुक्यातील आंगणेवाडीच्या आई भराडी देवी मंदिरात हा यात्रोत्सव पार पडतो. यावेळी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने या यात्रेत सहभागी होतात. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातील भाविक भराडी देवीची आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात येत असतात. आंगणेवाडीच्या यात्रेनिमित्त प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता भारतीय रेल्वेने कोकणात विशेष अतिरिक्त ट्रेन्स सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आंगणेवाडी यात्रा 2025 निमित्ताने प्रवाशांची सोयीसाठी मध्य रेल्वेने इतर रेल्वे विभागांशी समन्वय साधून लोकमान्य टिळक टर्मिनल्स म्हणजेच LTT आणि सावंतवाडी रोड दरम्यान अतिरिक्त विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे.
रत्नागिरी शहरातील मिऱ्या किनाऱ्यावरती निसर्ग चक्रीवादळामुळे अडकून पडलेले बसरा स्टार जहाज काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तब्बल 5 वर्षानंतर हे जहाज काढण्यात येणार असून सुमारे 35 कोटींचे हे जहाज 2 कोटींमध्ये भंगारात काढले जाणार आहे. याबाबत MM शिपिंग कॉर्पोरेशन कंपनीचे आतिफ सोलकर सीमाशुल्क मेरीटाईम बोर्डाशी पत्रव्यवहार करत आहेत. 500 मेट्रिक टन वजनाचे हे जहाज 15 दिवसात परवानगी मिळाल्यावरती भंगारात काढले जाणार आहे. बसरा स्टार जहाजामुळे मिऱ्या धूप प्रतिबंधक बंदराचे काम रखडले आहे. त्यामुळे पतन विभागाने याबाबत मेरीटाईम बोर्ड आणि कस्टम विभागाला जहाज काढण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. त्याला मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री nitesh rane यांच्या आढावा बैठकीत अधिक चालना मिळाली. त्यामुळे हे जहाज काढण्याच्या कामाला गती मिळाली आहे. दुबईहून हे जहाज मालदीपला जात असताना 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्याने मिऱ्या किनारी अडकून पडले आहे. या जहाजामध्ये 13 क्रूज होते. मेरीटाईम बोर्ड, पोलीस, तटरक्षक दल आदींच्या मदतीने रेस्क्यू करून 13 जणांचा जीव वाचवण्यात यंत्रणेला यश आले होते. हे जहाज काढण्याबाबत दुबई येथील जहाज मालकाशी संपर्क झाला असून त्यांनी 40 लाखांची कस्टम ड्युटी भरल्यानंतर ते भंगारात काढण्याबाबतची प्रक्रिया सुरू होणार आहे. कन्सल्टंट कंपनीने तसा पत्रव्यवहार सुरू केला आहे. केंद्र शासनाची भंगारात काढण्याबाबत परवानगी मिळाल्यानंतर कस्टम विभाग या जहाजाचे मूल्यांकन करेल. मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी याला दुजोरा देखील दिला आहे. भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी INS Guldar ही युद्धनौका लवकरच विजयदुर्ग बंदरात स्थिरावणार आहे. पालकमंत्री nitesh rane यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून ही नौका लोकांसाठी खुली होणार आहे. यामुळे सिंधुदुर्गमधील पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. विजयदुर्ग किल्ले प्रेरणोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष राजीव पुरुळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे बंदर व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांची भेट घेतली. अखेर त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे ही नौका विजयदुर्ग बंदरासाठी मिळवण्यात यश आले आहे. नौकेचे स्थलांतर कारवार बंदरातून करण्यात येणार असून पर्यटन महामंडळाने त्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. लवकरच ही नौका विजयदुर्ग बंदरात दाखल होईल.
5 वर्ष मराठ्यांच्या राजसत्तेत असलेला आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला किल्ले विजयदुर्ग म्हणजे मराठ्यांच्या आरमाराचं मुख्य केंद्र. किल्ले विजयदुर्ग म्हणजे दुर्गप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी असणारी एक मोठी पर्वणीच आहे. दरवर्षी लाखो पर्यटक इथे येत असतात. याच्यात आणखी एक पर्यटकांसाठी विशेष एक भर पडते ती म्हणजे INS Guldar या युद्धनौकेची. ही युद्धनौका नेव्हीमधून आता रिटायर झालेली आहे आणि ही कारवारच्या युद्धतळावरती आहे.
आणि हे सांगण्याचं मुख्य कारण असं की याच्यासाठी विशेष प्रयत्न केलेत ते बंदर आणि मत्स्य विभागाचे कॅबिनेट मंत्री आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री माननीय nitesh rane साहेब यांनी. त्यांच्या प्रयत्नातून आणि किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या आम्ही सर्व सदस्यांनी, म्हणजे प्रसाद देवधर आमचे अध्यक्ष असतील, बाळा कदम, शरद डोंगरे, सौ शुभा कदम आणि इतर ग्रामस्थ या लोकांनी नितेश साहेबांची आम्ही अलीकडेच भेट घेतली होती. आणि कारवारच्या ठिकाणी ही असलेली आता युद्धनौका विजयदुर्ग बंदरात येण्यासाठी आज एका दैनिकामध्ये MTDC कडून एक टेंडर प्रसिद्ध झालेला आहे. आणि यासाठी हे आता ही युद्धनौका जी आहे तर ती विजयदुर्ग बंदरात येणार हे सुनिश्चित झालेलं आहे. आणि त्यामुळे पर्यटकांना आणि दुर्गप्रेमींना आणखी एक मोठी संधी या निमित्ताने उभी राहणार आहे, उपलब्ध होणार आहे. आणि याच्यामुळे तिथल्या स्थानिक ग्रामस्थांचं, विजयदुर्गवासियांचं एक अर्थार्जन आहे. कारण जेवढे पर्यटक अधिक येतील तेवढी होम हॉस्पिटॅलिटी किंवा इतर पर्यटनाच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्याही फुलत जातील, फोफावत जातील.
आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीने टोकियो येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन आणि भारतातील 13 राज्यातून सुमारे 8000 किलोमीटरचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप गणेश कला क्रीडा मंच येथे झाला. यावेळी MIT group of इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड, भारत इतिहास संशोधन मंडळाचे अध्यक्ष प्रदीप रावत, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे, आम्ही पुणेकर संस्थेचे अध्यक्ष हेमंत जाधव उपस्थित होते. यावेळी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. रॉयल एनफिल्डवरती स्वार होऊन बाईक स्वारांनी शिवरायांना मानवंदना दिली. यावेळी महिलांनी शेकडो दिव्यांनी शिवरायांची आरती देखील केली.
आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीने आत्ता हे जे स्मारक आहे, आत्ता आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराजांचा, 8 मार्च रोजी जपानची राजधानी टोकियो इथं हे लोकार्पण होणार आहे. आणि 8 मार्चच का की जागतिक महिला दिवस आहे. आणि आपणही नेहमी म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी महिलांचा सन्मान केला, आदर केलेला आहे. तर त्यांची पहिली जी गुरु होती ही त्यांची जिजाऊ ही माता होती आणि त्या मातेचा दिवस आपण त्या दिवशी साजरा करतोय, जागतिक महिला दिवस. ह्या जो आता 8500 किलोमीटरचा प्रवास करून ही यात्रा शिवस्वराज्य यात्रा आज पुण्यात आलेली आहे. ही खास उद्या स्पेशल विमानाने 3 दिवसामध्ये टोकियो जी जपानची राजधानी तिथे पोचणार आहे. तिथं जपानच्या राजे नारुहितो यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. जपानची यदोगावा म्हणून कल्चरल सोसायटी आहे, जे जे योगेंद्र पुराणिक आहेत हे तिथं आपल्याला सहकार्य करतात. इंडो जपान कल्चर सेंटर हेही याच्यामध्ये सहभागी आहे. त्यांनी तिथली सगळी जबाबदारी घेतलेली आहे. आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकच नसून तिथं आपण एक छानसं संग्रहालय करतोय.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये अवैध दारू, जुगार, मटका धंदे मोठ्या प्रमाणावरती फोफावले आहेत. सर्वच अवैध दारू, जुगार, मटका धंदे समूळ नष्ट करावेत. जिल्ह्यात होणारी अवैध वृक्षतोड, बेसुमार होत असलेले बॉक्साईट उत्खनन आदींवरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि हातपाटी वाळू व्यावसायिकांना न्याय मिळावा अशा विविध आशयांची तक्रारवजा निवेदने संबंधितांना नुकतीच राज्य लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था व राज्य अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष अब्दुल्लाभाई हुसेन नाडकर यांनी दिली आहे. या संदर्भात त्यांनी माध्यमांना देखील अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
SP साहेबांना सांगितलेलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दारू गावठी धंदा आहे तो पुरा बंद होया पाहिजे आणि सरकारचे म्हणजे हे आहे, लायसन आहे, अधिकार आहे, त्याला काय माझा काही विरोध नाही कुठच्या बाबतीला. साहेबाला सांगितलेलं आहे की जुगार, मटका आणि चायनीजच्या गाडीवर दारू पितात ते पण बंद व्हायला पाहिजे. हो, तर नाही तर मी उपोषणाला बसणार, रत्नागिरी SPच्या सामना तिथं बसणार मी तिथं. तर मी सांगितलेलं त्यांना.
श्रीदेवी जन्नाई मानाई मंदिर उधळे खुर्द मंदिराचा 14वा वर्धापन दिन सोहळा बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी गुरुवर्य हबप भागवत महाराज भारती यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. सकाळी 9 वाजता धार्मिक विधी व कार्यक्रम तसेच अभिषेक व होम हवन होणार असून 10 वाजता मंदिराला प्रदक्षिणा व कलश ध्वजारोहण पार पडणार आहे. 11 वाजता श्री सत्यनारायणची महापूजा संपन्न होणार असून सर्व भाविकांनी तीर्थप्रसादाचा व महाप्रसादाचा तसेच दिवसभरात होणाऱ्या विविध कार्यक्रम, कीर्तन व नमनाचा आनंद घेण्याचे आवाहन मंदिर कमिटी व ग्रामस्थांनी केले आहे. रात्रीच्या सुमारास मुचकुंदी नदीच्या खाडीपात्रात मासे पकडण्यासाठी गेलेल्या लांजा येथील 62 वर्षीय प्रौढाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी उघडकीस आली. शांताराम गणपत नरसळे हे शेती व मासेमारीचा व्यवसाय करीत असत. ते शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान मासे पकडण्यासाठी नेहमीप्रमाणे मुचकुंदी नदी खाडीच्या पात्रामध्ये गेले होते. मात्र बराच उशीर झाल्याने ते घरी न आल्याने त्यांची पत्नी व वाडीतील ग्रामस्थांनी मुचकुंदी नदी खाडीपात्रामध्ये त्यांचा शोध घेण्यासाठी गेले असता त्यांना किनाऱ्यावरती शांताराम नरसळे यांच्या चपला दिसून आल्या. मात्र ते कुठेच आढळून आले नाहीत. तर रात्रभर शोध घेऊन देखील शांताराम नरसळे हे आढळून आले नसल्याने अखेर सायंकाळी दुसऱ्या दिवशी 3:30 वाजता शेवळी येथील मुचकुंदी नदी खाडीपात्रामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. नवी मुंबईतील घणसोली सेक्टर नंबर 16 मधील दर्या राजा हॉटेल समोरील कार वॉश सेंटरवर अंमली पदार्थ विरोधी पथक तसेच राबोळी पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई केली असून अंमली पदार्थांचा मोठा साठा आढळून आला आहे. दरम्यान किती मोठा साठा आहे हे मात्र अद्याप समजू शकलेले नाहीये, परंतु आसपासच्या परिसरात गर्दुल्ल्यांचा मोठ्या प्रमाणावरती वावर असल्याच्या तक्रारी परिसरातील नागरिक करत होते. त्यामुळेच ही कारवाई केल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कंत्राटदारांना कोट्यवधी रुपयांची थकीत बिले न मिळाल्याने त्या आर्थिक संकटात सापडल्या आहेत. मागील 10 महिन्यांपासून एकही रुपये न मिळाल्याने कंत्राटदारांवरती आत्महत्येची वेळ आल्याचे ते सांगत आहेत. कंत्राटदार संघटनेच्या वतीने इशारा देण्यात आला आहे की जर कोणत्याही कंत्राटदाराने टोकाचे पाऊल उचलले तर त्यास राज्य सरकार आणि संबंधित मंत्री जबाबदार असतील. तसेच सरकारने कंत्राटदारांना थकीत 50% रक्कम त्वरित अदा करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आम्ही यासाठी इथे आलेलो आहोत की कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने राज्य सरकारकडे आमच्या डिव्हिजनची सुमारे 400 कोटीची बिलं आउटस्टँडिंग, कर्जत पनवेल डिव्हिजनची 400 कोटीची बिलं आउटस्टँडिंग आहेत. गेल्या 8 ते 10 महिन्यापासून आम्हाला कुठलाही निधी उपलब्ध झालेला नाही आणि जो निधी आज आम्ही 8 दिवसापूर्वी आंदोलन छेडलं होतं, आंदोलन छेडल्यानंतर 8 दिवसानंतर राज्य सरकारने 9% निधी आम्हाला दिलेला आहे, फक्त 9%. आता तुम्ही विचार करा की 400 कोटीची बिलं जर आमच्या इथे असतील, त्याच्यातून 9% मिळाले तर आम्हाला किती पैसे मिळणार आहेत ठेकेदारांना? आणि ही स्थिती गेल्या 8 ते 10 महिन्यापासून अशीच आहे. म्हणून आमची विनंती आहे राज्य सरकारला की सरकार आमच्यावरती जे दोषारोप करते की सरकार आम्हाला म्हणते की ठेकेदार चोर आहेत, ठेकेदार चोर आहेत, तर इथं जी बिलं रेकॉर्ड केली जातात, एका मंत्र्यांनी परवाच्या दिवशी टीव्हीवरती स्टेटमेंट केलं तर नाव घेणं योग्य वाटत नाही, कारण मी त्या याचा नाही आहे, तेवढी कॅपेबिलिटी माझी नाही आहे त्यांची नाव घेण्याची. परंतु आम्ही राज्य सरकारला आम्ही पोचतो, राज्य सरकारवरती अख्ख्या राज्यावरती जवळजवळ 1 लाख कोटीची बिल आउटस्टँडिंग ठेकेदारांची आहेत, 1 लाख कोटीची. आम्ही राज्य सरकारला 1 लाख कोटी खर्च करतो, राज्य सरकार आम्हाला कशा पद्धतीने ट्रीट करतं आणि कसं काय चोर बोलतं? तर राज्य सरकारने आमचे पैसे द्यावेत. येणाऱ्या 15 मार्च, येणाऱ्या मार्चला आत्ता जो 9% निधी आलेला आहे, येणाऱ्या पुढचा जो निधी आहे तो साधारणतः 25 ते 30% रेंजमध्ये जर आला नाही तर कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर आणि महाराष्ट्र आमची जी असोसिएशन आहे, आमचे मिलिंद वानखेडे साहेब, प्रकाशजी पारलेजा साहेब यांच्या समावेत बसून एक योग्य निर्णय आम्ही येणाऱ्या मार्चला घेऊ. जर 25% निधी उपलब्ध झाला नाही तर कर्जत तालुक्याच्या वतीने बेमुदत उपोषण याच कार्यालयामध्ये मॅडमच्या समोर करण्यात येईल.
महाराष्ट्र में अभी पिछले सालों से कई किसानों ने आत्महत्या की है। अभी पिछले 10 महीने से कॉन्ट्रैक्टर लोगों को 1 रुपये का भी बिल नहीं मिला। तो जैसे किसान आत्महत्या कर रहे हैं, वैसे ही नौबत अभी ठेकेदारों पे आ रही है। तो कल से अगर किसी ठेकेदार की आत्महत्या होती है तो उसके लिए पूरा राज्य सरकार, राज्य शासन के जो मंत्री महोदय वो उसके लिए जिम्मेदार रहेंगे। दूसरी बात जो है जीएसटी का जो पैसा वो इन्होंने यूज़ किया है, उसके बारे में भी उन्होंने कुछ डिसीजन लेना चाहिए। हमारा पैसा वो वहाँ पर है, उस पर आप यूज़ कर रहे हैं, ये सब आपने करना चाहिए। और जैसे हमारे अध्यक्ष बोले, 50% अगर हमको पैसा नहीं मिलता है तो हम उग्र आंदोलन करेंगे और किसी का आत्महत्या न हो इसकी जिम्मेदारी पूरा राज्य शासन लेना चाहिए।
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.